तुम्हाला माहिती आहे की मुंबईच्या एकाही व्यावसायिक रेडिओ वाहिनीवर एकही मराठी गाणं लागत नाही. मी आकाशवाणीबद्दल बोलत नाही, आकाशवाणीवर मराठी गाणी लागतात. त्याचं एक कारण असं आहे की ते सरकारी आहे. एक महत्वाचं कारण आहे की ते सरकारी आहे, त्यामुळे तिथे लागतातच मराठी गाणी, लावावीच लागतात. पण तिथे सुद्धा तुम्ही वेळ बघितलीत तर सकाळी दहा ते दुपारी तीन. पण व्यावसायिक रेडिओ वाहिन्या ज्या आहेत, radio Mirchi, radio city, radio one वगैरे, ही जी सगळी या वाहिन्या आहेत त्यांच्यावर तुम्हाला कधीच मराठी गाणं लागलेलं दिसत आढळत नाही. तर तिथे मी काम करत असताना तिथल्या एका माझा मित्र होता तिथला एक कर्मचारी, एक रेडिओ जॉकी, त्याला विचारलं की अरे तुम्ही मराठी गाणी का नाही लावत? हा अतिशय सहज स्वाभाविक असा प्रश्न होता. याच्यात माझ्या मनात काहीच नव्हतं की याच्याकडनं काय उत्तर येईल. एक जिज्ञासेपोटी मी त्याला विचारलं की मराठी गाणी तुम्ही का नाही लावत? तर त्याच्यावर तो म्हणाला की आमची पॉलिसी आहे. म्हटलं पॉलिसी आहे? महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी गाणं न लावण्याची पॉलिसी आहे तुमची? तो म्हटला हो. म्हटलं बर. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी सहज चिडत नाही, त्यामुळे मला असं वाटलं की याच्यात काय कारण आहे हे जाणून घ्याव घ्यायला हवं. म्हटलं की अशी पॉलिसी तुमची इतर कुठल्या शहरामध्ये आहे? कोइंबतूरमध्ये तमिळ गाणं लावणार नाही, कलकत्त्यामध्ये बंगाली गाणं लावणार नाही, बंगलोरमध्ये कन्नडा गाणं लावणार नाही. भारताच्या एकाही शहरामध्ये अशी पॉलिसी नाही. बरं, पॉलिसी म्हणजे काही आपोआप झालंय का की रिक्वेस्टच येत नाही म्हणून आम्ही नाही लावत, राहूनच गेलं तरीही समजू शकतो. पण पॉलिसी म्हणजे मुद्दामहून अवलंबलेलं धोरण, मुद्दामहून अवलंबलेलं भाषेविरुद्ध, स्थानिक भाषेविरुद्ध धोरण. तर मी म्हटलं की पॉलिसी करण्यामागे काहीतरी एक तर्क असेल, काहीतरी एक हेतू असेल, तर काय आहे तो? तो म्हटला मुंबई कॉस्मोपॉलिटन शहर आहे. म्हटलं मान्य आहे, मुंबई कॉस्मोपॉलिटन शहर आहे, तुम्ही हिंदी गाणी लावतात, आम्ही ती प्रेमाने ऐकतो, कोणाच्याच पोटात दुखत नाही. पण तुमच्याच वाहिनीवर मी एखादं तमिळ गाणं पण ऐकलेलं आहे, कारण ते रेहमाननी केलेलं असतं. असं त्यांनी केलं. मी म्हटलं आणि तुम्ही सर्रास रोज पंजाबी गाणी लावता जी कोणीही केली असतात. मग मी म्हटलं की हे कसं काय? नाही, त्याच्यात काय बॉलिवूड कंटेंट महत्वाचा. मी म्हटलं रब्बीची गाणी ही बॉलिवूड कंटेंटमध्ये बसत नाही. हा नाही, ते इंडी पॉप आहे. मी म्हटलं मग रब्बीचं गाणं, पंजाबी गाणं ते इंडी पॉप आणि ढिपाडी ढिपांग ते व्हर्नॅक्युलर गाणं, असं का? मग अजय अतुलची गाणी का नाही इंडी पॉप? काय कमी आहे अप्सरा अलीमध्ये? काय कमी आहे? कुठल्या पातळीवर ते या याच्यात बसत नाही?
मी म्हटलं आणि पंजाबी ते कॉस्मोपॉलिटन, मराठी ते व्हर्नॅक्युलर हे कोणी ठरवलं? मग त्यांनी माझ्या आर्ग्युमेंट पुढे हार मानली आणि तो म्हणाला की नाही, काय तुला खरं सांगायचं तर आमच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं वाटतं की मराठी गाणं समजा लागलं आपल्या रेडिओ वाहिनीवर तर आपल्या वाहिनीला एक डाऊन मार्केट फील येईल. आणि हा दुसरा शब्द म्हणजे पहिला पॉलिसी आणि दुसरा डाऊन मार्केट, ह्याला मी उडालो. म्हटलं डाऊन मार्केट, कुठलीही भाषा डाऊन मार्केट असते हे कोण ठरवतं? आणि मराठीच्या बाबतीत हा तर जावई शोध आहे. म्हटलं कुठं कोणी लावला हा की मराठी डाऊन मार्केट आहे? म्हटलं तुम्ही एन्कार्टा एन्सायक्लोपीडिया उघडून बघा, युनेस्कोच्या एका सर्व्हेप्रमाणे जगामध्ये सहा साडेसहा हजार भाषा आणि बोलीभाषा, लँग्वेजेस अँड डायलेक्ट्स अस्तित्वात आहेत. याचा सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषा असा क्रमवार काढला तर मराठीचा क्रमांक पंधरावा आहे. सहा हजार भाषांमध्ये पंधरावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा या अख्ख्या ग्रहावर. तर पंधरावी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा केवळ आकडेवारीवरच तुम्ही डाऊन मार्केट असं म्हणू तरी कसं शकता? दुसरी गोष्ट, नासानी एक गोल्डन व्होएजर नावाचं एक यान अंतराळात पाठवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी पुढे समजा पृथ्वीबद्दल कुठल्या बाहेर काही जीवन आढळलं अंतराळामध्ये तर त्याच्या पृथ्वीसंबंधी माहिती पोचावी एलियन्सपर्यंत, तर त्यांनी एक गोल्डन रेकॉर्ड नावाने एक आर्काईव्ह करून अंतराळात सोडलंय या गोल्डन व्हॉयेजरमध्ये. ती जी चकती आहे, ती जी ध्वनिफीत आहे, त्याच्यामध्ये एलियन्सच्या नावे एक्कावन्न भाषांमध्ये संदेश आहे. यात एक शास्त्रज्ञांनी तयार केलेली एक कोड आहे आणि बाकी उरलेल्या पन्नास पृथ्वीतलावरच्या भाषा आहेत. या साडेसहा हजार भाषांमधल्या या पन्नास भाषांमध्ये सुद्धा मराठीचा समावेश आहे. कोणाला खात्री करून घ्यायची असेल तर गुगलवर जाऊन गोल्डन व्होएजर असा एक शोध करावा आणि तुम्हाला हा मराठीतला संदेश ऐकू येतो बरं का, आपल्याला ऐकता येईल हा संदेश. आता नासाला वाटू शकतं की अंतराळात कोणीतरी मराठी समजणारा असू शकतं, तर मुंबईमध्ये आमची भाषा डाऊन मार्केट आहे हे ठरवणारे तुम्ही कोण आहात?
असा अगदी साधा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. बरं, इतकंच नाही, या गोल्डन व्हॉयेजर मधल्याच या गोल्डन रेकॉर्डमध्ये पृथ्वी तलावरचं जे संगीत म्हणून पाठवलेलं आहे, असे एक पंधरा ते वीस ट्रॅक्स पृथ्वी तलावरचं संगीत प्रातिनिधिक स्वरूपाचं असं त्यांनी पाठवलेलं आहे. यात भारतीय संगीताचं प्रातिनिधित्व हे केसरबाई केरकरांची बंदिश आहे जी पाठवली अंतराळामध्ये. म्हणजे तिकडेही त्यांना मराठी माणूसच सापडला ना. जगातली सर्वोत्कृष्ट गायिका मराठी, सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू दोन्ही मराठी, आणि त्यांची भाषा डाऊन मार्केट. म्हटलं हे काय आहे? तर तो बिचारा या सगळ्या माझ्या भाषणासमोर हतबल झाला. तो म्हणला मी फक्त इथे काम करतो. म्हटलं मान्य आहे, त्याच्यावर चिडून काय उपयोग. मी तिकडनं बाहेर पडलो आणि माझ्या लक्षात आलं की हा फक्त एका रेडिओ वाहिनीपुरता प्रश्न मर्यादित नाहीये. चार महिन्यापूर्वीपर्यंत व्होडाफोनची पॉलिसी होती की आम्ही मराठीत बोलणार नाही. ते एक टिपिकल संभाषण मी ऐकवतो तुम्हाला. नमस्कार, माझ्या टॉक प्लॅन बद्दल, सॉरी सर, माझ्या टॉक प्लॅन बद्दल मला माहिती हवी आहे. सर आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए. We are not allowed to speak in Marathi. नाही पण तुमचं हे कॉल सेंटर जे आहे ते मुंबईमध्येच आहे ना? Yes sir. मग मुंबईमध्ये मराठीतनं मी समजा सर्व्हिस मागितली तुमच्याकडे तर काय चुकलं? सॉरी सर, आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, we are not allowed to speak in Marathi. अहो पण मी मी मराठीत बोललो तर तुमचं काय जातंय? सॉरी सर, आप अंग्रेज हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए तो ही हम आपकी मदद कर सकेंगे. म्हणजे you are happy to help but not in Marathi. त्याच्यावर मी म्हटलं की बाहेर कुठे अशी पॉलिसी आहे तुमची की आम्ही चेन्नईमध्ये तुम्ही तमिळमध्ये बोलता. सॉरी सर, बाहर की हम आपको कोई भी जानकारी नहीं दे सकते, आप कृपया हिंदी में बात करें या अगर आपको अंग्रेजी आती है तो आप अंग्रेजी में बात कीजिए, we are not allowed to speak in Marathi. हे संभाषण ध्वनिमुद्रित आहे. पुढे व्होडाफोनला पॉलिसी बदलावी लागली, ती गोष्ट निराळी, कारण हे मी माझ्या ब्लॉगवर टाकलं, मी प्रत्येक जाहीर कार्यक्रमात असंच आत्ता जसं बोलतोय तसं व्होडाफोनचं नाव घेऊन बोललो. आणि ठराविक कार्यक्रमांमध्ये जिथे खूप गर्दी असायची तिकडे मी म्हणायचो की आप याला दुकानं फोडायचीही गरज नाही, काचा फोडायचीही गरज नाही, फक्त व्होडाफोनला हजार कार्ड परत करायची समारंभपूर्वक. अशा समारंभात हजार कार्ड व्होडाफोनला परत केली तर अपेक्षित तो, कारण त्यांना जिथे लागतं तिथेच मारायला, त्यांना सगळ्या गोष्टी बाजारपेठेच्या दृष्टिकोनातूनच बघता येतात. ठीक आहे, तसं तर तसं, अहो मराठी लोकांची बाजारपेठ आहे ना अजून, आणि भाषेचीही आहे. तर हे सगळं एकीकडे चालू होत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपण राजकारण्यांना शिव्या देतो, आपण सरकारच्या नावाने ठणाणा करतो, पण आपण आपल्या भूमिकेतून काय करतोय? आणि तिकडनं अशी कल्पना सुचली की मी काय करू शकतो, मी एक साधा संगीतकार आहे, मी गाणं करू शकतो, हे मला माहिती आहे, मी गाणं करू शकतो. आणि म्हणून मी ठरवलं की इतकं भव्य गाणं करायचं, जगातलं सर्वात भव्य गाणं हे मराठीत करायचं, आणि मग की कुणाची टापच होता कामा नये की हे डाऊन मार्केट आहे म्हणायचे.